नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. मुरबाड येथील शासकीय विश्रामगृहात शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी पदाधिकारी नियुक्तीची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत दादाभाऊ अभंग यांनी भीमा कोरेगावचा इतिहास, भीमा कोरेगाव विजयस्तंभ परिसरात झालेले अतिक्रमण तसेच या अतिक्रमणाविरोधात प्रशासकीय व न्यायालय लढाई याची सर्व उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांना विस्तृतपणे सांगून ही न्यायालयीन लढाई आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि ही न्यायालयीन लढाई जिंकल्याशिवाय भीमा कोरेगाव विजयस्तंभ आणि परिसराचा विकास होणार नाही. न्यायालय प्रकरण सुरू असल्याने भीमा कोरेगाव या परिसरातील विकास कशा प्रकारे खोळंबला आहे याची सविस्तर माहिती दिली. भीमा कोरेगावची न्यायालयीन लढाई एका पक्षाची, एका व्यक्तीची, एका संघटनेची, एका संस्थेची नाही, तरी प्रत्येक व्यक्तीची स्वतःची लढाई आहे. आपल्या पूर्वजांनी मिळवलेल्या विजयाचे प्रतीक असलेला विजयस्तंभ व त्याच्या परिसरात अतिक्रमण झालेले आहे आणि प्रत्येक वर्षी 1 जानेवारीला शौर्य दिनाच्या कार्यक्रमाची मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. ती अत्यंत आपल्या समाजासाठी खेदजनक बाब असून हा न्यायालयीन लढा जर सर्वांनी एकत्र येऊन लढला आणि लोक लढा झाला तर भीमा कोरेगावच्या विजयस्तंभ अतिक्रमण मुक्त होईल, अशा प्रकारचं दादाभाऊ अभंग यांनी सांगितलं. ही बैठक आंबेडकरी चळवळीचे क्रियाशील कार्यकर्ते दिलीप धनगर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी दादाभाऊ अभंग यांनी कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीच्या मुरबाड तालुका अध्यक्षपदी दिलीप धनगर व मुरबाड तालुका प्रभारी पदी महेंद्र धनगर यांची नियुक्ती जाहीर केली. उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांचे टाळ्या वाजवून त्यांच्या नियुक्तीचं स्वागत केलं. यावेळी अनेकांनी महेंद्र धनगर आणि दिलीप धनगर यांचे अभिनंदन करून या दोघांच्या नेतृत्वाखाली मुरबाडमध्ये आम्ही भीमा कोरेगावच्या अतिक्रमणाच्या न्यायालयीन लढाईत सर्व प्रकारची मदत करू. आम्हाला पद महत्त्वाचे नाही तर आपल्या अस्मितेचा लढा महत्त्वाचा आहे, अशा अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात रवी देसले, रवी चंदने, दिनेश उघडे, भाऊ रातांबे, राजेश पवार, विजय खोळंबे, रमेश देसले, नरेश मोरे, जीतू पंडित, ॲडव्होकेट शरद थोरात, भगवान उबाळे, प्रकाश भाकरे, बाळकृष्ण टोहके, सुभाष टोहके, बाळकृष्ण बुधाजी टोहके, ॲडव्होकेट मदन थोरात, विलास खंडागळे, राजू चंदने, वसंत मुकणे, संजय खोळंबे, हरिश्चंद्र चंदने, प्रकाश भवार आदी सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन उघडे यांनी अत्यंत सुंदर केले, तर आभार महेंद्र धनगर यांनी मानले. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रभर दादाभाऊ अभंग या लढ्याची मोट बांधत असून पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणे चालू आहे. आताच थोडे दिवसांपूर्वी दादाभाऊंच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या उपस्थितीत समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दादाभाऊंना साथ देऊया, ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार होऊया. जय भीम. आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.